वाढ घे. अगे बया, मंडळी काय बसल्यात, कार्यक्रम काय चाललाय, मध्येच आपलं सुया घे, पोत घे, फणी घे.
अगं ए बया, तुझ्या घरी डाका टाकत नाही, चोरी करत नाही, भाकरीच्या तुकड्यासाठी गाती.
भाकरीचा गुटखा. इकडची तिकडची माणसं येतात आणि मराठी माणसांना परेशान करून टाकतात.
इकडचं तिकडचं कुणाला म्हणतीस ग? तुझ्याच मराठी मातीतील जन्मलेलं संस्कृतीचं फुल हाय मी. भारूड म्हणतात मला, भारूड.
भारूड? ही काय भानगड आहे?
माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेलं भारूड प्रवचन हाय भारूड. दे ना भाऊ तुकडा.
तुकडा बिकडा काय भेटणार नाही.
मी काय म्हणते ते तरी ऐक, द्यायचं नसेल तर देऊ नको. मी म्हणते ते तरी ऐक. तू माझं ज्ञान ऐकलं तर तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा?
मला?
मला?
तुलाच काय, इथं जमलेल्या सगळ्यांनाच बुरगुंडा होईल.
बुरगुंडा?
तुला काय वाटलं, लेकरं बाळ? नाही म्हण, मग ज्ञान होईल ज्ञान.
बुरगुंडा म्हणजे लेकरं बाळ.
थांब, कंटिन्यू.
तुला काय वाटलं, लेकरं बाळ?
बुरगुंडा म्हणजे म्हणा.
बुरगुंडा म्हणजे तुला काय वाटलं, लेकरं बाळ?
अगं थांब ना.
लेकरं बाळ नव म्हणू, ज्ञान होईन तुला.
ज्ञान.
बुरगुंडा होईल बाई ग
तुला.
बुरगुंडा होईल बाई ग. तुला बी होईल, मला बी होईल,
तुला बी होईल, मला बी होईल
ग भैया, तुला बुरगुंडा होईल भैया ग.
तुला बुरगुंडा होईल ग.
तुला बी होईल, मला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल भैया, तुला बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल ग. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला
विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.